सुरू केला की सांग. आता आपल्याला काय करायचं आहे, फुग्याची बाही आणि खाली 1 किंवा 1.5 इंचाची पट्टी अशी करायची आहे डिझाईन बाहीला. हे बघा, आता मी काय केले, लांबडी अशी पट्टी काढून घेतलेली, ही बघा अशी. आता प्लेटा एकदम छोट्या छोट्या अशा पाडून घ्यायच्या. हे बघा, अशा प्लेटा पाडून घेतलेल्या. आता ही बाही आहे आपली. परत वरनं अशा प्लेटा पाडून घ्यायच्या परत. हे बघा, असं तयार झाले. आता याच्यावर बाही ठेवू आपण. आता एक्स्ट्रा हे असं कट मारून घ्यायचं. कटिंग मारून घ्यायचं. आता काय आहे, आपली डिझाईनची पट्टी आहे ही बघा अशी.
होते.
हे बघा, आता ही पट्टी अशी ठेवली आपण याच्यावरती, ही अशी टीप मारून घ्यायची. ही बघा, ही अशी. परत काय करायचं, त्याच्या खाली अस्तर परत आणि असं घालून घ्यायचं. हे बघा, अस्तरची पण पट्टी तशीच काढून घ्यायची, सेम प्रोसेस.
आता हे एक्स्ट्रा जे आहे ते असं कट मारून घ्यायचं. हे बघा, आता हे पूर्ण असं फोल्ड मारून घ्यायचं आणि ही पट्टी ह्याच्यावरती ही अशी व्यवस्थित करून घ्यायची. ही बघा, ही अशी.
कशाला? ते गाडी कुठे तुझी?
या अशा पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे. ही बघा,
मग घरात तसा कशाला आलतास?
1 इंचाची पट्टी अशी आणि वरती फुगा,
बिनपाण्याच्या घरात कशाला आलतास?
कॅनव्हास घालून पण तुम्ही करू शकताय. डन.